आज अंबेजोगाई नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं आज शिवसेनेची आढावा बैठक घेण्यासाठी आज आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. अंबेजोगाई नगरपालिका ही पूर्ण ताकदीनिशी लढण्याचे आदेश आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसंच संसदरत्न खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी आम्हाला स्पष्ट आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगानं या ठिकाणी आमच्या पक्षाचे काही लोक या ठिकाणी येऊनही गेले. जी काही परिस्थिती आहे ती आम्ही जिल्हा प्रमुख म्हणून पक्षाच्या कानावर घातलेली आहे आणि पक्षाच्या वतीनं जी यंत्रणा या ठिकाणी आली होती त्यांनी पण यातली या ठिकाणची सर्व परिस्थिती पक्षाला ज्ञात करून दिलेली आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला स्पष्ट आदेश दिलेत की या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला महायुती म्हणून लढायचंय, महायुती म्हणून सुरुवात करा, अशा पद्धतीचे आम्हाला निर्देश दिलेले आहेत. त्या पद्धतीनं आम्ही आज आमच्या महायुतीतील आमच्या शिवसेना पक्षाच्या बैठकीला, आढावा बैठकीला प्रथम आम्हाला आमच्या लोकांना आम्हाला विश्वासात घेऊन या ठिकाणी अगोदर व्यूहरचना करावी लागेल. शिवसेना कुठल्या ठिकाणी सक्षम आहे लढण्यासाठी, कुठल्या ठिकाणी बरेचसे लोकांचे प्रवेश आमच्याकडे प्रलंबित आहेत, काही धक्कादायक प्रवेश या मतदारसंघामधले शिवसेनेमध्ये होणार आहेत प्रवेश, ते वेळ आल्यानंतर आपल्याला लवकरच कळेलच. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगानंच हे सर्व मोठाले प्रवेश माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई इथे पार पडणार आहेत. वेळ आल्यानंतर आपल्याला ती नावं आम्ही स्पष्ट करू नक्कीच. त्यामुळे शिवसेनेची ताकद या मतदारसंघात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये वाढणार आहे. आज जरी आमचे काही मित्रपक्ष आम्हाला कमी लेखून चालत असले तरी सुद्धा आम्ही त्यांना मित्रच मानतो, परंतु सगळे दिवस सारखे नसतात.
पुढच्या काही दिवसामध्ये शिवसेनेची आज जी ताकद आहे यापेक्षा दहा पटीनं ताकद काही दिवसामध्येच या आंबेजोगाई शहरामध्ये, आंबेजोगाई तालुक्यामध्ये, केज मतदारसंघामध्ये आपल्याला वाढलेली नक्कीच दिसेल. आंबेजोगाई शहरातील जे काही समस्या आहेत, इथला नागरिक आंबेजोगाई शहराकडे एक सुशिक्षित मतदार म्हणून, एक शैक्षणिक हब म्हणून आंबेजोगाईकडे पाहिलं जातं. एक वेगळी प्रतिमा ह्या शहराची आहे आणि सुसंस्कृत शहर असा उल्लेख बाहेरच्या ठिकाणी आंबेजोगाईचा केला जातो. मग या त्या ठिकाणचे उद्धव बापू आपेगावकर असोत किंवा इथली सांस्कृतिक चळवळ असो, पुस्तकांचं गाव जे स्थापन झालं हे आंबेजोगाई शहरामध्येच प्रथम स्थापन झालं. एवढं उच्च विचारसरणीचं आणि प्रतिष्ठित असलेलं हे शहर, आज या शहराची काय अवस्था आहे हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. लहान मोठी लहान तोंडी मोठा घास असं आम्हाला एका एखाद्या वेळेस वल्गना काही लोक करू शकतात, परंतु पूर्वीची शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणारी शिवसेना यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सर्वसामान्य तळागाळातील शिवसैनिकांना जी ताकद दिली, जी प्रतिष्ठा दिली, ती या अगोदर आम्हाला कधीच मिळाली नव्हती. आज ह्या शिवसेना नावाचं रोपटं बाळासाहेबांनी जे लावलं होतं, हिंदुत्वाचा झेंडा ज्या बाळासाहेबांनी खांद्यावर घेतला होता, माननीय दिघे साहेबांनी खांद्यावर घेतला होता, ते हिंदुत्वाचं प्रतीक शिवसेना नाव आणि भगवा झेंडा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी खांद्यावर घेऊन सक्षमपणे पुढे वारसा चालवलेला आहे. जन्मानं मिळालेला वारसा आणि कर्तृत्वानं मिळालेला वारसा ह्याला यात जमीन आसमानचा फरक असतो. मग कुणी म्हणेल आमच्या बापाचं नाव वापरू नका, परंतु बाळासाहेब ठाकरे हे कोणाचे वडील जरी असले तरी सर्वसामान्य शिवसैनिकासाठी सर्व शिवसैनिकांचे पिता समानच आहे. त्यामुळं बाळासाहेबांना एका चौकटीत बंद करून ठेवण्याचा प्रयत्न कुणीही करू नये आणि तो यशस्वी पण होणार नाही. आज बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांचे विचार घेऊन आम्ही या आंबेजोगाई शहरामध्ये हिंदुत्वाचा झेंडा पुढे घेऊन जाण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे पदाधिकारी या ठिकाणी जरी तुम्हाला या ठिकाणी कमकुवत वाटत असल्यास आर्थिक ह्यानं, परंतु जनसामान्यामध्ये आमच्या लोकांची प्रतिमा ही सर्वोच्च कोटीची वरती आहे. सर्वसामान्य माणूस हा आमच्या शिवसैनिकाकडेच काम घेऊन येतो. मग दवाखाना असो, पोलीस स्टेशन असो, बारीक सारीक अडचणी असो, ह्या सर्व अडचणींना आमचा शिवसैनिक मदत करतो लोकांना. यामुळे लोकांच्या मनामध्ये आजही शिवसेना शिवसेनेचं स्थान बळकट आहे. या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी जो वारसा आम्हाला या ठिकाणी जी जबाबदारी आमच्यावर दिलेली आहे ती जबाबदारी आम्ही तन मन धनानं या ठिकाणी पार पाडू. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आंबेजोगाई नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं एक चांगले उमेदवार शिवसैनिक या ठिकाणी आम्ही लोकांच्या मनातील शिवसैनिक मना लोकांच्या मनातील उमेदवार नगरसेवक या ठिकाणी आम्ही देण्याचा प्रयत्न करू. परंतु आमची पहिली प्राथमिकता असेल पक्षाच्या आदेशानं की बाबा आम्ही महायुती म्हणून आम्ही आमची सुरुवात करत आहोत. महायुती म्हणूनच आमचा मानस राहील निवडणूक लढवण्याचा, परंतु यदा कदाचित कुठे माशी शिंकली तर आम्ही स्वबळावरही लढू शकतो. एवढी ताकद शिंदे साहेबांनी आमच्या पाठीशी नक्कीच उभा केलेली आहे. आम्ही आमच्या मित्रपक्षांचा आदर करतो, त्यांनीही तेवढाच आदर सन्मान आमच्या पदाधिकाऱ्यांचा करावा, आमच्या शिवसैनिकांचा करावा. आमच्या शिवसैनिकांना पैसे लागत नाहीत, अडका लागत नाही, काय लागत नाही. आम्हाला मान सन्मान प्रतिष्ठा ही महत्वाची आहे. त्यामुळं आजही आमच्या घरावर जरी पत्रे असले तरी आज आम्ही गळ्यामध्ये भगवा गमजा टाकून स्वाभिमानानं या ठिकाणी आम्ही बाहेर पडतो. नक्कीच हा स्वाभिमान आम्ही कुठेही गहाण ठेवणार नाहीत. साहेबांचा शब्द, बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांचे विचार आणि शिंदे साहेबांचा आदेश यांचा कुठलाही शब्द आम्ही खाली पडू देणार नाहीत. नक्कीच या पुढील काळामध्ये एक शिवसेनेचा नवा चेहरा या आंबेजोगाईकर आंबेजोगाईकरांना बघायला मिळेल. एक वेगळी ताकद या ठिकाणी काही दिवसामध्ये आम्ही या, या अगोदरही निर्माण केली, परंतु प्रत्यक्ष दाखवायची वेळ ही निवडणुकीमध्ये असते. आता आम्ही कितीही काम केलं तरी हे आमचं काम जेव्हा आम्ही निवडणूक लढवतो, ज्यावेळेस आम्हाला ती मतं मिळतात त्यातून आमचं मूल्यमापन होतं आणि आज आम्हाला आमचं मूल्यमापन करायचंय. ह्या मताच्या रूपाने आम्हाला लोकांकडून दान मागायचंय, आम्हाला आमचं मूल्यमापन करायचंय, लोकांसमोर जायचंय. नक्कीच लोकही आमचं मूल्यमापन योग्य रीतीने करतील. मताचं दान आमच्या पारड्यामध्ये टाकून हिंदुत्वाचा विचार पुढे कसा जाईल, ही भगवी पताका, बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांचे विचार पुढे कसे जातील, एकनाथ शिंदेचे हात कसे बळकट होतील, यासाठी आम्ही इथून पुढच्या काळामध्ये प्रयत्नशील राहू.
माननीय मुळूक सर, कुठलीही निवडणूक म्हटलं की पक्षाचं ध्येय धोरण निश्चितच असतं, परंतु अंबाजोगाईच्या बाबतीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जेव्हा एकनाथराव शिंदे साहेब होते तेव्हा त्यांच्या काळात भरपूर निधी अंबाजोगाईकरांना भेटला, परंतु एकदाही स्थानिक युतीमधल्या आमदारांनी कधीही एकनाथ साहेबांचं नाव घेतलं नाही. याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही तरी कुठं नाव घेतलंय त्यांचं? आम्ही चांगलंही आणि वाईटही त्यांचं नाव घेतलं नाही.
ना, पण निवडणूक म्हणजे उद्या पक्ष म्हणजे पक्षाच्या कार्यकर्त्याला की तुमच्या शिवसेनेच्या वतीने अंबाजोगाई शहरात काय विकास केला आहे, तुम्ही आमचं काय काम करू शकतात, असा प्रश्न मतदारांनी विचारला, तुम्ही त्याला उत्तर काय देणार आहात?
ठीक आहे ना, आज आम्ही ही निवडणूक लढवण्यासाठी आज मैदानामध्ये उतरलो आहोत, महायुती म्हणून उतरलो आहोत आणि महायुतीमध्ये जे सर्व पक्ष आहेत त्या सर्व पक्षांचा आम्ही सन्मान करतो आणि महायुतीचे जे निर्णय ठरतील, जोपर्यंत महायुती आहे तोपर्यंत आम्ही ह्या महायुतीच्या आदेशाला आम्ही बांधील राहतो. परंतु थोड्या वेळापूर्वी सांगितल्याप्रमाणे जर माशी कुठे शिंकलीच तर आम्ही आमचे निर्णय घ्यायला मोकळे आहोत.
विधानसभा किंवा कोणतीही निवडणूक आली की शिवसेनेला मान सन्मान दिला जातो, तो फक्त निवडणुकीपुरता, आणि त्यानंतर आपल्या शिवसेनेला कुठलाही मान सन्मान आपल्या युती युती असूनही, राज्यात युती असूनही आपल्या शिवसैनिकाला मिळत नाही. तो का मिळत नाही?
बरोबर आहे. या आधीच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये म्हणजे कधीच सांगतो, जेव्हा माननीय उद्धवजी ठाकरे हे मुख्यमंत्री होते त्यावेळच्या काळामध्ये आमची हेळसांड झाली ही गोष्ट खरी आहे, परंतु फार अल्पावधीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी सर्व शिवसेना एकमुखी एक ताकदीनं उभा राहिलेली आहे. आणि ह्या मी आता सांगितलं की पहिल्या शिवसेनेमध्ये आणि ह्या शिवसेनेमध्ये फार मोठा फरक आहे. आणि नक्कीच ही आमची पहिलीच निवडणूक आहे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही मान सन्मान तर आम्ही आमचा स्वतः मिळवणारच, आम्ही दुसऱ्याला मान सन्मान देतोच, पण आम्ही सुद्धा आम्ही आमचा मान सन्मान आम्ही स्वतः मिळवू.
विधानसभा झाली तसे कोणत्याही शिवसेना पदाधिकाऱ्यांना भाजपचे निवडून आलेले आहेत, तुम्ही त्यांच्यासाठी निवडून आणण्यासाठी पराकाष्ठा केली, मात्र शिवसैनिकांसाठी ते कधीच आले नाहीत.
आम्ही आमचा महायुतीचा धर्म पाळला, आम्ही आमची मैत्री पाळली. समोरच्यांनी मैत्री पाळावी की न पाळावी हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु आम्ही आमची मैत्री पाळली.
आता आपण पाहतोय राजकारण म्हणलं की जातीचं जोडगणित जोडलं जातं. आता नगर परिषद ही ओपनसाठी सुटलेली आहे आणि आपल्याकडे दोन असे तुल्यबळ उमेदवार आहेत की जे लढून जिंकू येऊ शकतात, जे की युवाही आहेत आणि हे एक म्हणलं तर गजानन मुखर्जी ब्राह्मण समाज आहेत आणि एक म्हणलं तर ऋषिकेश लोमटे.
मुळात शिवसेना ही जातीपातीला मानत नाही, लक्षात घ्या. बाळासाहेबांनी कधीच जातीपातीचा विचार करून कुणाला पद दिलेली मी तरी ऐकली नाही. आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये तुम्ही काम करताना बघा की इथं सर्व जाती धर्माचे लोक आहेत, मराठा आहे, ब्राह्मण आहेत, माळी आहेत, इतर धनगर समाजाचे आहेत, सर्व समाजाचे लोक आहेत.
ज्या प्रकारे पक्ष संधी देईल, ज्या प्रकारे इथून पुढची वाटचाल सुरू होईल, त्या पद्धतीनं योग्य ते निर्णय पक्षाला विचारात घेऊन पक्षाच्या आदेशानं आपण त्या ठिकाणी पुढे जाऊ.
युती जर झाली तर तुम्ही किती जागेवर दावा करू शकाल?
आता तर आम्ही चर्चेच्या बैठका ज्या आहेत त्या नंतरच्या आहेत महायुतीमध्ये, परंतु आता आम्ही सर्व जागांची आम्ही तयारी करणार, सर्व जागांची तयारी करूनच चर्चेला बसणार महायुतीच्या.
राज्याप्रमाणेच जिल्ह्यामध्येही अनेक नगरपालिकेच्या याद्यामध्ये फेरफार झालेला आहे. अनेक चालू नावं वगळण्यात आली आहेत आणि नसलेली नावंही ॲड करण्यात आली आहेत, अशीही चर्चा सुरू आहे.
हो, मी आत्ताच परळी जाऊन आलो. मी आता परळी शहरामध्ये सुद्धा अशा प्रकारचा प्रचंड गोंधळ मतदार यादीमध्ये झालेला आहे आणि आंबेजोगाईमध्ये सुद्धा बरीचशी ग्रामीणची नावं शहरामध्ये आलेली आहेत असं मी ऐकतोय. आता आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही त्या सूचना दिलेल्या आहेत की सतरा तारीख वाढलेली आहे आता ते मतदार यादी छाननीची. आणि त्या परळीला मी बघितलं तर इतका अनागोंदी कारभार त्या ठिकाणी पाहिला की पाचशे पाचशे सहाशे सहाशे मतं एकेका प्रभागामध्ये अचानक वाढली. आणि नक्कीच त्या संदर्भात आम्ही शिवसैनिक म्हणून जागरूक आमचे तिथले पदाधिकारी होते, इथलेही पदाधिकारी जागृत आहेत. तुम्ही बघताय की हे विषय तांत्रिक जे विषय होते हे शिवसेनेनं कधी या ठिकाणी उच्चारले नव्हते कुठल्या बैठकीत, परंतु आम्ही सर्व तांत्रिक बाबींवर सुद्धा अभ्यास करून त्या ठिकाणी कुठल्या त्रुटी आहेत, मतदार यादीवर काय आक्षेप घ्यायचा आहे, ह्या सर्व गोष्टी आम्ही या ठिकाणी तांत्रिक पद्धतीनं निवडणूक अधिकाऱ्यांसमोर मांडलेल्या आहेत. आणि नक्कीच त्या ठिकाणी प्रशासनाला आम्ही जाब विचारून त्या ठिकाणी लेखी पत्र देऊन, लेखी तक्रार देऊन ही नावं वगळण्यात यावी अशी आम्ही या ठिकाणी विनंती केलेली आहे आणि इथून पुढेही करू.
ज्याप्रमाणे मागच्या लोकसभेला असेल, विधानसभेला असेल, ज्याप्रमाणे राहुल गांधींनी सुरू केलं होतं किंवा मतांची चोरी झालेली आहे किंवा मतामध्ये वाढ झाली अचानकच, लोकसभेला असेल, विधानसभेला असेल, परंतु त्या प्रमाणामध्ये नगरपालिका इलेक्शनला मतामध्ये वाढ न होता मतं काही ठिकाणी कमी झालेली आहेत, याला काय म्हणायचं?
आता या ठिकाणी राहुल गांधी काय बोलतात किंवा काय बोलत नाहीत हा देश पातळीवरचा विषय, एवढ्या मोठ्या विषयावर आम्ही बोलणं म्हणजे संयुक्तिक नाही. परंतु स्थानिक पातळीवर इथं काम करत असताना इथं कसं होतं, एखाद्या प्रभागामध्ये समजा एक अमुक अमुक एक उमेदवार आहे तर त्यांचे एखाद्या गावात संबंधित काही लोक असतील ग्रामीण भागातले, तर ती नावं काही दोन चार नावं काढून आणून ती शहरामध्ये लावण्याचा प्रयत्न करतात मतदानासाठी. परंतु ही दुबार नावेच धोकादायक ठरतात निवडणुकीमध्ये. आणि ही नावे काढण्यासाठी आम्ही स्वतः आज सत्तेतला पक्ष जरी आम्ही असलो तरी आम्ही स्वतः त्यासाठी अग्रेसिव्ह आहोत की ही नावं बाहेर काढावीत.
किन मुद्दों को लेकर जनता के सामने जाने वाली है शिवसेना इस बार?
मराठीत बोलू का हिंदीत बोलू?
नाही, मराठी सांगा.
हा, शिवसेना हा पक्ष मुळातच ऐंशी टक्के समाजकारण या तत्वावर चालतो. आंबेजोगाई शहराची जी आख्यायिका आहे, हे शहराला जे नाव लौकिक आहे, ह्या नाव लौकिकाला साजेसं असं काम या ठिकाणी झालेलं दिसत नाही.
या शहराच्या नावानुसार या शहराचं रूप पालटण्याचं काम ज्या पद्धतीनं करायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं झालेलं नाही. इथं आंबा जो अंबादेवीचं या ठिकाणी मंदिर आहे, महाराष्ट्रातल्या सर्व स्तरातून या ठिकाणी भाविक या ठिकाणी येतात, त्यांनाही या ठिकाणी सोयी सुविधा काही चांगल्या प्रकारच्या मिळतात अशातला भाग नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी आम्ही समाजकारण डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी निवडणुकीत उतरतोय. आम्ही अर्थकारण डोळ्यासमोर ठेवून या निवडणुकीत उतरणार नाहीत. जे कोणी अर्थकारण डोळ्यासमोर ठेवून ही निवडणूक लढण्यासाठी या मैदानात आले आहेत त्यांना अंबेजोगाईची जनता यावेळेस नक्की जागा दाखवेल आणि आम्ही फक्त विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक लढवणार आहोत.
जर समजा स्वला तुम्हाला स्वतंत्र निवडणूक लढवण्याची वेळच आली तर आपल्यासमोर कुणी नगराध्यक्षाचा चेहरा वगैरे आहे का?
आमचे सगळेच चेहरे नगराध्यक्ष, सगळेच चेहरे नगराध्यक्ष. ह्यातलं कोण कमी वाटतंय मला सांगा फक्त. ह्यातलं जर कमी वाटलं तर सुचवा, मला समोर नका सुचू पण पाठीमागं सुचवा, पण यातलं मला वाटत नाही, सगळे चेहरे सक्षम आहेत.
Okay.
Okay okay yes.
Thank you.
धन्यवाद.